चला तर मंडळी, खारी म्हटलं की सर्वांनाच आवडणारी आहे. शाळेच्या दिवसामध्ये मस्त सकाळी चायसोबत दुधासोबत खायचं आणि लवकर गडबडीने शाळेमध्ये जायचं. तर आज मला आठवलं की खारी आपण घरामध्येच बनवायची, मार्केटमधून न आणता आपल्याला घरामध्ये जर एकदम पौष्टिक आणि हेल्दी जर बनवता आली तर आपल्याला मार्केटमधून आणायची काहीच गरज नाही. आणि मार्केटमध्ये जे आपल्याला खारी मिळते ते हायजेनिक राहतात, तरीसुद्धा आपण वीस ते पंचवीस रुपयाचं पॅकेट आणतो आणि खातो मजेने. तर आज आपण मस्त मंडळी घरीच बनवायची खारी आणि आपल्या मुलांनासुद्धा आणि आपल्या शरीरालासुद्धा हेल्दी ठेवायचं. तर आज आपण एकदम कमी स वेळामध्ये आणि कमी सामानामध्ये परतवाली अशी खारी बनवायची, लेयरदार खारी बनवायची आणि एकदम खस्ता. वेळ न घालवता आजची रेसिपी आपण स्टार्ट करू. त्याच्या आधी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर please please like share subscribe करणं विसरू नका आणि छान छान कमेंटसुद्धा नक्की कळवत जा. तर चला वेळ न घालवता, तर मी दाबून दाबून इथे दोनशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे. थोडीशी अजवाईन घ्यायची आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तर ग्राममध्ये तुम्ही दोनशे ग्राम घ्या, जर क्वांटिटी तुम्हाला कमी जास्त करायची असली तर करू शकता. तर दोनशे ग्रामसाठी आपला परफेक्ट मेजरिंग आहे. एक दिवस आपण हे खारी चार वाजता किंवा सकाळी खाऊ शकतो. तर हे जे कप आहे याच्यावर मेजरिंग राहते, त्याच्यामुळं मी मोजूनच घेते. तर बघू शकता इथे दोनशे ग्रॅम म्हणजे एक कप आहे. एका कपामध्ये दोनशे ग्रॅम इथे मैदा किंवा बेसन मा ॲडजस्ट होते. तर मी मीठ घातलेलं आहे इथे, चवीनुसार घालायचं. आणि इथे अजवाईन आहे, हे अजवाईन आपल्याला ओहा म्हणतात. तर हे चोळून घ्यायचं, चोळल्यामुळं मस्त इथे टेस्ट येतो. तर थोडासा मी इथे मध्ये मध आपल्याला तूप घालायचं आहे. तर मी इथे सहा चम्मच घेतलेला आहे, गरम करून घेतला आहे आणि थंड केलेला आहे. पहिल्यांदा तीन टीस्पून इथं आपल्याला घालायचं आहे साजूक तूप. तर तूप नसेल तर डालडा वगैरे घालू शकता आणि डालडाही नसेल तर तुम्ही इथे रोजचं नॉर्मल तेल घालू शकता. आता आपल्याला काय करायचं, मळून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व इथे जे सुकं पीठ आहे आपलं मैद्याचं, फक्त आपल्याला सर्व बाजूला लागलं पाहिजे तेवढं चोळून घ्यायचं. चोळल्यामुळं मस्त असे खुसखुशीत लेयर म्हणजे परतवाली आपली इथे खारी बनणार आहे. तर बघू शकता तुम्ही, मग पूर्ण इथे तुपामध्ये पूर्ण पीठ इथे चोळून घेतलं. आता तर एक ग्लास पाण्यामध्ये थोडं थोडं घालायचं आणि आपल्याला घट्ट इथं गोळा लावून घ्यायचा. तर घट्ट गोळा लावणं झालेला आहे आपलं, बघू शकता तुम्ही. तर बस आपल्याला इथं सेट वगैरे नाही करायचं. तर मी अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तर आता हे बाजूला ठेवायचं. आता आपल्याला साठा बनवायचा आहे. साठा आपण इथे काय करणार आहे, एक मोठं भा भांडं घ्यायचं. मी एक चा इथे टीस्पून घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर नसला तरी काही हरकत नाही, मैद्यानेच तुम्ही इथे साठा बनवू शकता. तर एकच टीस्पून इथं घालायचा आहे मैदा, म्हणजे एक टीस्पून मैदा आणि एक टीस्पून इथं कॉर्नफ्लॉवर. तर आता मी इथे तूप घालणार आहे. हेच तूप मी इथे ठेवलेलं होतं शिल्लक. तर तीन टीस्पून इथे घालायचं आहे आणि तीन मी इथे घातलेलं होतं आपल्या पिठामध्ये, म्हणजे असे टोटल सहा टीस्पून इथं यूज केलेला आहे तुपाचा. आता हे बघू शकता साठा मस्त क्रीमी टेक्स्चरमध्ये आलेला आहे. तर चला आता याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता समोरची प्रोसिजर करायची. तर पीठ आपलं चांगलं इथं सेट झालेलं आहे. दोन तीन मिनटंच आपण इथं सेट केलेलं आहे. तर आता याचे जेवढे आपण पोळीसाठी गोळे तोडतो बस तेवढेच आपल्याला इथं गोळे लावून घ्यायचे आहे. तर मी इथे एका कपामध्ये चार गोळे तयार करणार आहे. तर सेम क्वांटिटीमध्ये आपल्याला गोळे करायचे आहे, म्हणजे एकाच सारखे एकाच याच्यामध्ये बसले तेवढे आपल्याला गोळे तयार करायचे. तर आपल्याला पाहू शकता तुम्ही इथे गोळे जे आहे जेवढे पोळी आपण घेतो पोळीसाठी बस तेवढाच घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता माझे चारही गोळे एकसारखेच आहेत. तर आता एक गोळा घ्यायचा, इथं सुकं मैद्याचं पीठ घ्यायचं किंवा गव्हाचं जे तुमच्याजवळ असेल ते. तसं तर आपण गव्हाच्या पिठाचा यूजच नाही केलेला आहे, तर मैद्याच्या पिठाचाच वापर करायचा. एवढी पातळ लाटायची आहे जेवढी तुमच्याने लाटल्या जाईल तेवढीच, बस एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपल्याला जास्त वेळ लागत नाही. पाहू शकता एकदम पातळ मी इथं पोळी जी आहे लाटून घेतलेली आहे. एकदम हातावर जर घेतली तर खालचा हात आपल्याला दिसू शकते, एवढी जेवढी तुमच्याने होत असेल तेवढीच. तर अशाच प्रकारे मी चार पोळ्या इथं लाटून घेणार आहे फटाफट. तर याला आपण जे साठा आहे आपला तयार केलेला ते साठा लावून घ्यायचा. तर साठा जे आहे आपला मस्त इथे पूर्ण पोळीला लावून घ्यायचा, म्हणजे परत जी आहे आपली एकदम अशी निघेल जशी खारी आपण बाजारामध्ये मिळते तशाच पद्धतीची. तर अशीच आपल्याला पूर्ण इथं लावून घ्यायचं साठा आणि सुकं पीठ टाकायचं, म्हणजे एकावर एक आपण टाकलं की लेयर कशी अशी परतवाली निघणार. तर हे दुसरी पोळी मी त्याच्यावर टाकलेली आहे. पुन्हा तेच प्रोसिजर करायची आहे. इथं तुपाचा साठा लावून घ्यायचा आहे. तूप आणि मैद्याचा आपण जे इथे साठा तयार केलेला फक्त तोच लावायचा आणि सुकं पीठ घालायचं. अशा चारही पोळी मी लेअर टू लेअर केलेले आहे. बघू शकता हे चौथी पोळी आहे. चारही पोळी मी इथे तशाच प्रकारे इथे सेट केलेली आहे. बघू शकता थोडंसं आपल्याला असं सुकं पीठ टाकायचं. आता इथं फोल्डिंग करायची आहे आपल्याला. फोल्डिंगला सुद्धा आपल्याला साठा लावून घ्यायचा, म्हणजे जेवढे फोल्डिंग करणार तेवढी फोल्डिंगवर आपले लेयर निघणार. तर पूर्ण इथे आपल्याला तुपाचा साठा लावून घ्यायचा, म्हणजे एकदम खस्ता आपली जशी मार्केटमध्ये मिळते बेकरीमध्ये मिळते बस तशाच पद्धत पद्धतीची आपल्याला इथं खारी पाहायला मिळेल. तर हे बघू शकता तुम्ही, बस प्रोसिजर सेम करायची, म्हणजे जेवढे परत घेणार तेवढंच तूप लावून घ्यायचं, नंतर फोल्डिंग करायची चारी बाजूला, जसं आपण पराठा टाकतो बस तशाच पद्धतीची इथं प्रोसिजर करायची आहे. तर बघू शकता दाबून दाबून घ्यायची आता इथे जसं आपण पराठा बनवतो चौकट बस तशाच पद्धतीचा. जेव्हा लेयर येईन तेव्हा तुपाचा इथं साठा लावायचा, फोल्डिंग करायची, नंतर इथं सुकं पीठ टाकायचं आणि इथे चारी बाजू अशा दाबून घ्यायच्या. आता इथे पिठामध्ये भिजवायचं आणि इथे हलक्या हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची. आता आपल्याला अर्धा इंचच इथं लाटून घ्यायची आहे, म्हणजे पोळीपेक्षा बस थोडीशी मोठी इथे म्हणजे जाडसर आपल्याला पोळी लाटून घ्यायची, म्हणजे दोन पोळ्या जर एकावर एक ठेवल्या तेवढी आपण इथं लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे चौकूट आपण इथं घेतलेली आहे पोळी लाटून, त्याच्यामुळं आपले इथं काही आपले एक्स्ट्राचं इथं पीठ काही शिल्लक राहणार नाही आणि काटा जे आहेत ते बिलकुल इथं वेस्ट होणार नाही. आता कट जसा खारीचा असतो बस तशाच पद्धतीचा लावायचा. तर इथे तुम्ही गोल आकारामध्येही कट लावू शकता, जशी तुम्हाला खारी खायची इच्छा असेल तशी. जशी मटरी वगैरे आपण बनवतो ना, मटरीची माझी एक रेसिपी मी अपलोड केलेली आहे, पाहू शकता. मस्त नमकीन मटरी मी बनवली होती. तर आता हे आपण सर्वच बनवून तयार केलेले आहे. तर आता एका साईडला आपले मस्त ऑइल गरम होत आहे. तर आता बघू लेयर कशी निघतात. तर मी ही दुसऱ्यांदा प्रोसिजर केलेली आहे, ते म्हणजे परफेक्ट माझा हे बेस जमलेला आहे. तर आपल्याला इथे आता सुरूपासून तर एंडपर्यंत आपल्याला लो गॅसवरच प्रोसिजर करायची आहे. तर आता एक एक खारी ॲड करायची, मीडियम गॅसवर आपल्याला फ्राय करायची आणि जोपर्यंत खारी स्वतःवरून वर ऑइलमध्ये तरंगणार नाही तोपर्यंत आपण धक्काही लावणार नाही, कारण की जर आपण इथे धक्का लावला किंवा इथे चम्मच वगैरे टाकला तर हे लेयर जे आहेत खारीच्या निघून जातात एक एक परत. तर तुम्ही स्वतःही बघू शकता की मी इथे आत्तापर्यंत टच केलेलं नाही. आता हळूहळू आपल्याला इथे थोडंसं सेट करायचं, म्हणजे आपल्या जे खारी आहे वर तरंगत आहे तेव्हाच आपण इथे चम्मचने किंवा झाऱ्याने हळूवारपणे आपल्याला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे आपली खारी तुटलीही नाही पाहिजे, कारण की खूप खस्ता बनलेली आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त इथे आपली खारीची जे परत आहे एक वर एक इथे निघत आहे. तर तेवढा टाईम तुम्हाला द्यावा लागेल, मीडियम गॅसवर तीन ते चार मिनटं लागताच, पण कलरही खूप छान येतो आणि खायला तर अप्रतिम लागतात. हे बघू शकता तुम्ही कलर खूप छान आलेला आहे आणि परत बघू शकता तुम्ही मस्त, याच्यापेक्षा जाड जरी तुम्ही ठेवली इथे खारीची परत तरी चालेल, काहीच हरकत नाही, पण जेवढी पातळ राहिली तेवढी खस्ता बनतात. हे बघा छान मस्त तुपाचा थोडासा साठा आपण शिल्लक लावला की मस्त इथं खारी जी आहे परतवाली तयार होते. तर आता काढून घ्यायची आहे आपल्याला पूर्ण याच्यामधलं जेवढं ऑइल आहे तेवढं नित्रेपर्यंत आपण इथेच झारा ठेवायचा आणि दुसरी आपल्याला बॅच इथे एक एक करून टाकून घ्यायची आहे. तर तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवते की खारी आपली जशी बाजारामध्ये किंवा बेकरीमध्ये मिळते ना, बस तशाच पद्धतीची घरीसुद्धा बनतात. थोडीशी मेहनत आपली राहते, बाकी तर परफेक्ट बनतात. हे बघा छान मस्त इथे खारीची परत एकदम जबरदस्त आलेली आहे, छान मस्त. तर आता ऑइल एक्स्ट्राचं निघेपर्यंत इथंच ठेवायचं आणि दुसरे आपल्याला इथे ॲड करायचे. तर माझ्यासारख्या खूप साऱ्या बहिणी इथे रेसिपी अपलोड करत राहतात, तर पाया जे रेसिपी पाहत राहतात त्यांना नम्र विनंती आहे की माझी रेसिपी तुम्हाला थोडीशी आवडत असेल तर प्लीज लाईक करणं विसरू नका आणि छान छान कमेंट करणं विसरू नका आणि एक सबस्क्राईब तर जरूर करा. तर हा बघा अशा माझ्यासारख्या बहिणींना नक्की सपोर्ट करा तुम्ही.
तर हा मस्त आपला हे दुसरी जे बॅच आहे अशाच पद्धतीने फ्राय करायची. बघू शकता मस्त लेयरदार बनतात. हवाबंद डब्यामध्ये एक महिना स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतात. आता जर मुलांना डब्यामध्ये किंवा सकाळी सकाळी आपल्यालाच खायची इच्छा झाली की लगेच काढायची आणि खायचं. तर बघू शकता घरामध्ये जर काही खाण्याच्या वस्तू आल्या की बाहेरून आणायची काही गरज नाही आणि मस्त हेल्दीसुद्धा राहतात. आपली मेहनत आपल्यालाच माहीत राहते, बाजारामध्ये कशा मिळतात कोणाला ठाऊक. तर नक्की घरामध्ये अशा पद्धतीचे नाश्ते किंवा जेवण बनवत जा. तसे तर जेवण सर्वच बनवतात, तर अशा बाहेरच्या तळलेल्या चिजा कधीच खाऊ नका, घरामध्येच बनवत जा. म्हणजे आपणसुद्धा हेल्दी तंदुरुस्त राहतो आणि आपले मुलंसुद्धा. तर हा बघा अशाच बॅच टू बॅच मी इथं फ्राय केलेले आहे. तर दाखवू शकते मी एका प्लेटमध्ये काढून तुम्हाला. तर हे आपली लास्टवाली इथे फ्राय होत आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. पूर्ण काढून घ्यायचे, जेवढं एक्स्ट्राचं ऑइल वगैरे असेल ते पूर्ण इथं निथरून जातो. तर हा बघा कलर खूप छान आलेले आहे. जसे हलके फुलके खारी आपल्याला बाजारामध्ये मिळते तसेच आपण घरी बनवलेले आहे. तर दोनशे ग्राममध्ये कमीत कमी एक किलो इथं खारी आपली नक्कीच बनते. तर मोठी छोटी साईजवर डिपेंड राहते, थोडीशी कमी जास्त होऊ शकतात. तर चला हे बघा मस्त इथे आपली खारीचा आजचा बेत परफेक्ट झालेले आहे. स्कूल टाईम आपला मस्त आपल्याला आठवण झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊ. तर चला हा गरमागरम खारी आपली आजची तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही मस्त खुसखुशीत खस्ता जशी आपल्याला बाजारामध्ये मिळते तशीच आपण घरी बनवलेली आहे. कलर खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी इथे थोडेसेच इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे, बाकी मी इथे हवाबंद डब्यामध्ये ठेवून दिलेले आहे. तर बघू शकता मी तुम्हाला एक एक दाखवते. पूर्ण इथे लेयरदार आपले खारी तयार झालेली आहे. बघू शकता मी आतमध्ये काढून सुद्धा दाखवते. मस्त एक एक परत वेगवेगळी जरी केली तरी आपल्याला काहीच हरकत नाही, जशी बाजारामध्ये मिळते बस तशाच पद्धतीची इथं खारी आपण तयार केलेली आहे. तुम्हाला माहीत आहे की वेळ कमी लागतो आणि बनवायला सोपी, एकदम सोपी आहे, कमी सामानामध्येच बनतो. मी एक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते की आपली जे खारी आहे खूप खस्ता बनलेली आहे. बघू शकता मस्त नमकीन खारी आपण घरीच तयार केलेली आहे. नक्की एक वेळा ट्राय करा, मुलांना द्या, तुम्ही खा. आणि कशी वाटली माझी आजची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली माझी रेसिपी थोडीही तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.